नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलची खूप ग्रोथ होत चाललेली आहे. आता आपल्याला एक हजार कंप्लीट व्हायला बस एक दोन दिवसामध्ये होतीलच. तर खूप खुश आहे, खूप आनंदी आहे आणि तुम्हा सर्वांचे मनापासून खरंच धन्यवाद की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करता आणि माझे ब्लॉग्स बघता म्हणून. आणि सगळ्यात महत्त्वाचं श्री स्वामी समर्थ, कारण स्वामी समर्थाबद्दल जी ओढ लागलेली आहे ना ती खूपच खूप हे आहे, म्हणजे शब्द नाही सांगू शकत. कारण जे माझे अनुभव मी मला येतात ना ते मी एका दिवशी मी तुमच्यासोबत शेअर करीनच, पण जे अनुभव येतात ना त्याच्यामुळे ना म्हणजे मन खूप भरून येतं माझं. त्यामुळे स्वामी समर्थाबद्दल आणखी म्हणजे पूर्ण दिवस कसा जातो ते कळतच नाही. खूप आनंदी होतं मन आणि पॉझिटिव्ह जातो माझा पूर्ण दिवस त्यांच्या नामस्मरणाने वगैरे. आणि माझे जे काम आहे ते पण सुरळीत व्यवस्थित चाललेले आहेत सगळ्या गोष्टी. तर तर याच्यासोबतच मी सुरुवात करते आजचा व्लॉग, कारण मी तुम्हाला ह्या दोन चार दिवसामध्ये काय काय झालं ते सांगणार आहे, कारण अजिबात टाईम भेटलेला नाही मला व्लॉगिंग करायला याच्यामध्ये. आज आहे गणपती आल्याचा पाचवा दिवस आहे. आमच्या इथे गणपती आला आहे, जसं की सगळीकडेच आले असतील, तुमच्याकडे पण आले असतील. कोणी कोणी दीड दिवसाचा विसर्जन पण केला असेल, पाच दिवसाचा आज करतात. तर आमच्या इथे उद्या आहे सत्यनारायणाची पूजा, तर त्याची पण मी आत्ताच तयारी करून आलेली आहे. त्याच्यामुळे जरा फेस वगैरे हे दिसत असेल, कारण लेट झालेला आहे खूप, मुलं झोपलेले आहेत, हे गेलेले आहेत नाईट ड्युटीला. तर म्हटलं तुमच्यासोबत थोडंसं गप्पा माराव्या, कारण चार दिवस झाले मी थोडी थोडीशा क्लिप शूट केलेल्या आहेत माझ्याकडे, कारण मी बऱ्यापैकी जास्त करू शकत नाही तर सार्वजनिक असल्यामुळे. तर गणपती आलेल्या दिवसापासून म्हणजे आलेल्या दिवशीचं तर काही शूट केलेलं नाही, कारण इथला जो परिसर आहे तो मी दाखवू शकत नाही त्यामुळे. सो दुसऱ्या दिवशी होता माझा नाही माझा प्रसादाचा दिवस होता दुसरा दिवस, म्हणजे म्हणजे मी मोदक बनवलेले, तर मी तुमच्यासोबत शेअर केलेले माझे मोदक. तर त्याची जर रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. खूप छान झालेले मोदक, अप्रतिम झालेले, सर्वांनी खूप छान बोलले, दिसायला पण खूप सुंदर दिसत होते. आणि मी एकटीनेच केले, मला वाटतं मी किती पासष्ट वगैरे पासष्ट झाले होते मोदक. तर मी सगळेच घेऊन गेले, कारण कमी नको पडायला म्हणून मला एक्कावन्न न्यायचे होते प्रसादासाठी. तर मी ते पासष्ट मोदक दोन तासामध्ये बनवले होते, एकटीनेच बनवलेले, नारळाचा आणि गुळाचे बनवलेले, तांदळाचं पीठ उकड काढून. तर तुम्हाला जर पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी रेसिपी टाकते त्याची, कारण मी शूट केलेलं नाही आहे मोदक बनवताना, थोडंसंच केलेलं बस, पूर्ण केलेलं नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला याच्यात दाखवू शकत नाही. पाहिजे असेल तर सांगा, टाकते मी ते. तर दुसऱ्या दिवशी माझा मोदकाचा प्रसाद झाला आणि तिसऱ्या दिवशी माझा भोग होता गणपतीचा संध्याकाळचा, म्हणजेच नैवेद्य. तर मी तो पण तुमच्यासोबत थोडासा शेअर केलेला, क्लिप केलेल्या, कारण पूर्ण करायला इतकं काम असतं ना, बापरे भयंकर काम असतं. सगळा स्वयंपाक मी अडीच तासामध्ये कंप्लीट केलेला होता तो, म्हणजे दोन भाज्या, डाळ भात, खीर, कोशिंबीर, चपाती, भजे आणि पापड्या, ह्या सगळ्या गोष्टी.
तर शूट करायला अजिबात टाईम भेटला नाही, कारण टाईम टू टाईम द्यावं लागतं सगळं. तर मला सात वाजता द्यायचा होता, त्याच्यामुळे मी अजिबात शूट वगैरे काही केलं नाही. थोडंसं प्रतीकला करायला लावलेलं, तर तो पण मी तुमच्यासोबत थोडासा शेअर करते. तुम्हाला जर कुठली रेसिपी पाहिजे असेल तर ते पण सांगू शकता, मी व्यवस्थित शूट करून तुम्हाला मी शेअर करेन. आणि तिस तिसऱ्या दिवशीचा झाला भोग आणि चौथ्या दिवशी मग आणि भोगच्या दिवशीच म्युझिकल चेअर होती. म्युझिकल चेअरमध्ये कॉम्पिटिशन होतं त्याचं आणि रांगोळी पण त्या दिवशीच होती. तर खूप धावपळ, एवढी धावपळ ना, दिवसभर खूप परेशानमध्ये गेला तो दिवस. तर दोन्हीमध्ये पण मी पार्टिसिपेट केलेलं, म्हणजे रांगोळी काढून येऊन भोग बनवला, भोग बनवून मी म्युझिकल चेअरमध्ये पार्टिसिपेट केलं. तर पूर्ण दिवस एकदम थकून गेलेला. शूटिंग वगैरे अजिबात झाली नाही, थोडीशी झालेली ती मी तुम्हाला दाखवते. आणि मग त्या दिवशीचा जो दिवसभर मी काय केलं ते दाखवणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी मग पिहूचं जे पिहूचं जे सॉन्गवर डान्स आहे किंवा प्रतीकचं जे स्पीच आहे ते पण मी तुम्हाला थोडंसं दाखवणार आहे दोन ते तीन दिवसाचा. कारण उद्या आमच्या इथे आहे महापूजा, म्हणजेच सत्यनारायणची पूजा आहे, भंडारा असतो. तर त्याच्या पण थोड्या थोड्या क्लिप्स मी बनवणार आणि तो मी तुम्हाला उद्या टाकते, शेअर करते. जितकं शक्य होईल तितकं टाकण्याचा प्रयत्न करेन उद्या. तर सगळेजण नऊवारी जे साड्या आहेत ते घालणार आहेत, थीम ठेवणार आहेत एक तशी. तर त्या सगळ्या मी गोष्टी तुम्हाला मी उद्या सांगते, उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवते. सो आजच्या जे आहेत मी थोड्या थोड्याशा मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि आणि आज गिफ्ट पण भेटलेले आहेत, आजचा पण आहे थोडासा, तो मी एक्स्ट्रा बनवते दुसरा, कारण खूप मोठा पण होईल हा म्हणून. तर काय काय गिफ्ट भेटले, म्हणजे कॉम्पिटिशन जिंकलं की नाही, हे सगळे मी तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये सांगते. तर माझा हा जो ब्लॉग आहे तो पूर्ण शेवटपर्यंत बघा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलला खूप गरज आहे जास्त. आपली फॅमिली मोठी करायची आहे आपल्याला, आणखी एक हजार तर होईल एक दोन दिवसामध्ये. पण मला आता पुढचं जे टार्गेट आहे ते दहा हजाराचं ठेवायचं आहे आणि तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे, म्हणून प्लीज नवीन असाल तर आणि तुम्हाला माझे ब्लॉग्स आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी साईडला बेल आयकॉन आहे ती प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या ब्लॉग्सचे नोटिफिकेशन मिळेल. सो बघत राहा.
हम्म
तर तुम्ही बघू शकता इथं माझे मोदक पूर्ण बनवून झालेले होते, थोडेसे राहिलेले, तर मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवते.
हम्म थोड़ा जूम करूँ क्या कि जूम मैंने जूम किया
लास्टचे जे राहिलेले होते ते ते तुम्ही पाहिलेच असतील, मी बऱ्यापैकी बनवलेले.
कर दूँ क्या कम?
तर अशा पद्धतीने मी उकड काढून घेतलेली, खूप छान झालेली मस्त.
जूम किया है,
आणि असा हा सा साचा असतो मोदकाचा, तो आणलेला मी साच्यानेच बनवलेले.
धरायचं
तर याच्यामध्ये अशा प्रकारे हे पीठ घालायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सारण भरायचं.
साइड से ले रही हूँ ना,
खूप छान होतात, अजिबात फुटत वगैरे नाहीत, मस्त दिसतात पण खूप सुंदर.
छोटा वाला है ये.
तर हा जो साचा आहे तो मी दहा रुपयाला घेतला होता, म्हणजे यांनी आणलेला दहा
बहुत सुंदर लग रहा है.
वाह, अभी तक आपने बनाया भी नहीं है, पकाओगे कब कब लेके जाओगे?
रुपयाला. स्वस्त पण असतो. असं हातानं करत बसण्यापेक्षा असं जर केलं ना तर खूप छान दिसतात पण, आणि हाताने जे पण दिसतात
अंकल पूछ रहे थे अभी तक मोदक नहीं आए क्या?
कौन होता?
पण आपल्याला तेवढं जमणार नाही,
एक अंकल बोल रहे थे.
क्या बोला आपने?
कारण आमच्या साईडला असे मोदक बनवाय बनवत नाहीत, तळणीचे मोदक असतात आमच्या साईडला.
नहीं मुझे नहीं बोल रहे थे, ऐसे ही दूसरे अंकल को.
मी लातूरची आहे.
जल्दी थोड़ी जाते हैं मोदक.
सो तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने हे
मोदक तो आरती के बीच में जाते हैं.
हाँ वही तो.
बनवलेले, तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी.
कौन कौन से अंकल थे
नहीं, एक भैया थे.
ही थोडीशी शूट केलेली क्लिप. तुम्ही कसं बनवता तेही मला सांगा.
कर दो बंद. एक मोदक बनने के लिए.
उसको निकालूंगी.
वाओ, कितना अच्छा बना है.
अच्छा दिख रहा है? उधर जा, प्लेट में प्लेट का एक बार व्हिडिओ करू उधर.
हम्म येलो येलो शेंडे.
तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी याच्यावरती केसर टाकून असं बनवलेले होते हे मोदक. खूप सुंदर दिसत होते दिसायला पण. आणि जो मी गूळ इलायची गूळ इलायची आणि ओलं नारळ असतं ते टाकून बनवलेले आहेत. तर खूप छान झालेले आहे. हे अर्धे झालेले, आणखी तिकडे बनत आहेत थोडेसे.
हम्म काउंट करो मामा, कितने हैं?
सो तुम्ही बघू शकता पूर्ण बनवून झाल्यानंतर अशा पद्धतीने मी केळाच्या पानावरती हे पूर्ण मोदक मोदक मांडून मी प्रसादासाठी घेऊन गेलेली.
One two three four five six seven eight nine eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three.
दोन मोठे झाले केलेले मी आणि बाकीचे सर्व छोटे छोटे होते. छान, खूप सुंदर असे.
मम्मी बना रही है खीर, ये बन छोले की सब्जी और ये वरण. और इधर क्या बना हुआ है?
इधर एक सब्जी,
इधर सब्जी बन रही है. ये भी बन रहा है. ये हो गया, ये हो गया और और अब चपाती बची हुई है, इसकी चपाती
आता चपाती आणि पकोडे आहे, कोशिंबीर पकोडे.
और कोशिम्बीर और पकोड़े. सब्जी भी हिलाओ.
सब्जी में थोड़ा सा कोथिंबीर डालना बचा.
इस सब्जी में थोड़ा कोथिंबीर डालना बचा है. वहाँ भी मैंने राइस और सब्जी खाई, बहुत टेस्टी थी.
सच में thank you so much बहुत टेस्टी बोलने के लिए मेरे खाने को.
हाँ.
तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता माझा जो भोगचा जो ताट जो ताट आहे माझं केळाच्या पानावरती मी सुंदर अशा प्रकारे वाढलेला आहे. आणि माझ्या असा हा जो प्रसंग असतो ना, म्हणतात ना, मला खूप नशिबात समजते मी की मला हे सगळं करायला भेटते. आणि तुम्ही बघू शकता त्यानंतर लगेचच थोड्या वेळा म्हणजे हे जे रांगोळीचं जे कॉम्पिटिशन आहे हे दुपारी झालेलं दोन ते पाचच्या दरम्यान.
दोन मिनटं इकडे बघा ना. हं, बस. नाही नाही, फोटो नाही काढत मी, नंबर तुमचा लक्षात येण्यासाठी.
तर मी दोन ते पाचच्या दरम्यान रांगोळी काढून लगेचच आले आणि आल्यानंतर मी नैवेद्य बनवलेला. तर इथे बऱ्याच अशा लेडीजनी पार्टिसिपेट केलेले रांगोळीसाठी, तर मी पण याच्यात पार्टिसिपेशन केलं होतं. तर मला वाटतं मी एक वर्षानंतर मी रांगोळी काढत आहे आता. मी दिवाळीला काढलेली गेल्या वर्षी, त्याच्यानंतर आत्ता काढते. सो एवढी काही खास नाही आलेली माझी रांगोळी, त्यामुळे माझा काही नंबर वगैरे आला नाही. पण एक म्हणतात ना की इंटरेस्ट पण असतो आणि खूप खुश पण होतो आपण. त्या म्हणजे मी स्वतःसाठी काढलेली, असं मला माहिती होतं माझा नंबर वगैरे काही येणार नाही, कारण मी बिलकुल कसलीच तयारी केली नव्हती. माझ्याकडे जी रांगोळी अवेलेबल होती त्याच रांगोळीने मी माझी काढलेली रांगोळी. सो आवडीने काढलेली, आवडते म्हणून. कुठल्याही कुठल्याही कार्यक्रमामध्ये पार्टिसिपेट करायला मला खूप आवडतं.
आपका एग्जाम तो कर ही रहे, दूसरे का भी एग्जाम पूरा कर रहे हैं आप.
काही असेल तर मी नक्कीच करते. सो खूप महिने महिलांनी हे घेतली होती, मेहनत घेतली होती, मेहनत घेऊन काढलेलं.
<laughs> आपके आपके जगह पे आ जाओ ना.
तर छान वाटलं मस्त. म्हणजे आपण किती थकतो वगैरे अशा काही गोष्टी नाहीत, पण आपण दिवसभर इतकं पॉझिटिव्ह राहतो ना, तर किती जरी काम केलं ना तरी आपल्याला थकवा जाणवत नाही आहे. तर मी तर अशा प्रकारे काढत होती. शूटिंग वगैरे काहीच करू शकली नाही, कारण प्रतीकला आणि पिहूला मी झोपून आलेली घरी, सो म्हणून. तुम्ही बघू शकता महिलांनी खूप म्हणजे पार्टिसिपेट केलेलं छान. आणि हिचा पहिला नंबर आलेला आहे. हिनं पण खूप सुंदर रांगोळी काढलेली होती, संस्कार भारती. आणि मला वाटतं हिनं शिकलेली रांगोळी रांगोळीचे क्लासेस लावले असं बोलली ती. आणि ते गणपती काढलेला आहे ह्या ताईंनी. आणि ह्या साईडला जे आहे त्यांचा सेकंड नंबर आलेला. खूप सुंदर त्यांनी पण रांगोळी काढली होती. मी तुम्हाला इथे फोटो टाकेन साईडला. आणि इकडे मुलींनी पण खूपच छान रांगोळी काढलेल्या होत्या. तुम्ही बघू शकता ही आजची जी पिढी आहे ती सुद्धा बघू शकता मोराचा किती सुंदर असा अशी रांगोळी काढलेली. मला पण खूप आवडलं. आपण पण लहान असताना अशीच काढायचो ना, त्यामुळे तर आपल्या ज्या महाराष्ट्रामध्ये जी रांगोळीची जी संस्कृती चालत आलेली आहे ती अशीच बघू शकता तुम्ही किती सुंदर काढलेली आहे. सो अशा प्रकारचा माझा जो दिवस होता तो खूप छान गेलेला. आणि गणपती बाप्पा आले ना की जे सात दिवस असतात ते कसे जातात ते सुद्धा कळत नाही, कारण खूप पॉझिटिव्ह राहतं सगळं वातावरण. आणि माझ्या मी खरंच स्वतःला भाग्यवान समजते की माझ्या घराच्या साईडलाच आहे. तर कॉपीराईट क्लेम लागेल म्हणून मी गाणं कट केलेलं आहे. तर मी थोडंसं तुम्हाला बोलून दाखवते. ती करते तर तो डान्स हा. नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद. अशा प्रकारे हे गाणं आहे. खूप सुंदर तिनं डान्स करते त्याच्यावर म्युझिकसोबत तर खूपच छान वाटतं. आणखी बघू शकता पूर्ण व्यवस्थित करते. तिला स्कूलमध्ये शिकवलेलं आणि घरी थोडीशी प्रॅक्टिस घेतलेली, तर छान करते. कोरोनामुळे ना मुलांचं खूप नुकसान झालेलं आहे, कारण मुलं जितकं स्कूलमध्ये शिकतात ना तितकं घरी शिकत नाही आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे. रास्ते पे चलूंगा ना डर डर के, चाहे मुझे जीना पड़े मर मर के, मंजिल से पहले न लूंगा कभी दम, दाहिने बाएं दाहिने बाएं दाहिने बाएं दम. नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद. येते का?
अभी आपके सामने तितली गोलकी.
हा.
बहुत बढ़िया पीयू, बहुत बढ़िया. आपका नाम बताओ पूरा. कौन सी क्लास में पढ़ते हो? वो बहुत बढ़िया. आपके टीचर का क्या नाम है?
मीनल मॅम.
क्या नाम है टीचर का?
मीनल कोहली. चला, सकाळी निघते आज, उद्या. अरे भाई.
पीयू के लिए तालियां एक बार.